बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
बालविवाह केल्यास शिक्षा आणि दंडाची तरतूद. राज्यात बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 लागू करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक 10 मे रोजी अक्षय तृतीया असल्याने या दिवशी बालविवाह होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदर बालविवाह रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहे. बालविवाह केल्यास शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 लागू असून त्याचे नियम महाराष्ट्र बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2022 देखील लागू आहेत. या अधिनियमानुसार बालविवाह आयोजित करणे अजामीनपात्र गुन्हा आहे. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 नुसार बालविकास प्रकल्प अधिकारी यांना शहरी तर ग्रामीण भागासाठी ग्रामसेवक यांना बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित केले आहे. तसेच ग्रामीण भागाकरिता अंगणवाडी सेविका तसेच शहरी भागाकरिता पर्यवेक्षक यांना बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. अक्षय तृतीया या दिवशी बालविवाह होऊ शकतात, यास प्रतिबंधक म्हणून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. पुरुषाने बालवधूशी विवाह केल्यास सदर पुरुषाला 2 वर्षांपर्यंत सक्त मजुरीची कैद आणि 1 लाख रुपयांपर्यंतचा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. तसेच जाणीवपूर्वक बालविवाह ठरवणाऱ्यास, सोहळा पार पडणाऱ्यास किंवा प्रोत्साहन देणाऱ्यास 2 वर्षांपर्यंत सक्त मजुरीची कैद आणि 1 लाख रुपयांपर्यंतचा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. बालविवाह झाल्यास संबंधित वर वधूचे आई वडील किंवा पालक, अन्य नातेवाईक, मित्र परिवार, मंदिरातील विश्वस्त, फोटोग्राफर, प्रिंटिंग प्रेस, वाजंत्री, सभागृह संस्थापक, केटरिंग अशा सर्वांनी बालविवाह घडवल्यास प्रत्यक्ष मदत केली किंवा तो रोखण्यासाठी प्रयत्न केले नाहीत, जे अशा विभाग सामील झाले होते, अशा सर्वांना 2 वर्षांपर्यंत सक्त मजुरीची कैद व 1 लाख रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. सोबतच ग्रामसेवकांनी जन्मदाखल्याची खोटी नोंद केल्यास त्यांच्यावर देखील कार्यवाही करण्यात येणार आहे. 10 मे 2024 रोजीच्या अक्षय तृतीयेला संबंधित बालविवाहाच्या घटना रोखण्याकरिता सर्व यंत्रणांनी बालविवाह प्रतिबंधक अधिनियमातील तरतुदीनुसार बालविवाह रोखण्याबाबत जनजागृती करण्यात येत आहे. तसेच बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006ची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे, असे हिंगोलीचे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र पापळकर सर यांनी सुद्धा आदेश काढले आहेत. तसेच जिल्हा बाल संरक्षण अधिकारी व चाइल्ड लाईन व त्याचबरोबर अस्मिता संस्था ही सर्व जिल्हाभरामध्ये विविध गावांमधील मंदिरे, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा, विहार येथे आवश्यक सूचनांचे बॅनर व पोस्टरद्वारे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात बालविवाह रोखण्यासाठी जनजागृती करीत आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.